आये सुनबाई, आये तुला मला चहा आणून दे म्हणलो ये.
काय माय म्हातारा हाय, चहा आणजोस्तोर बी दम पडना. मला तर वाटायलंय तुमच्या नरड्यातच चहा होतो काय की. हे घ्या.
एका हाकाला चहाच आणून देनास.
मला काय दुसरे काम हात की नाहीत?
सुनबाई, काय उंदीर फिंदीर मेलाय का काय म्हणालो इथं? काय माया चहामध्येच उंदीर टाकून आणलाय?
कसं बोलता बरं नाना तुम्ही?
कसं बोलता म्हणजे? तोंडानं बोलतो.
अव, मला तसं म्हणायचं नव्हतं. आता दिवसभर मी राब राब राबते, मग अंगाचा वास येईना तर कुठं जाते?
बापा, तुया ह्या वासानं मया नावाच्या आधी सर्गवासी लावायची बारी येते काय की वाटालय. नो वास नो त्रास, मार्केटमध्ये गोष्ट आली खास.
कोणती?
कोणती? हे बघ, ह्याला असं गोल गोल फिरवायचं, दुर्गंध पळवते आणि सुगंध दरवळते. बापा, नादर हाय गड्या. होय नाना, यात असलेलं AHA अंडरआर्मच्या आतमध्ये जर्म्स होऊ देत नाही आणि डेड स्किन सेल हटवते.
होय का?
होय तर, ह्याच्यात असलेलं व्हिटॅमिन सी पिगमेंटेशन हटवते आणि 30 दिवसाच्या वापरानंतर अंडरआर्मची त्वचा उजळायला लागते. आणि याच्यात अल्कोहोल बी नाही.
आई, नुसतं सांगतच बसता का, मला बी देता? आणि तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट मध्ये Link टाईप करा.
बापू, माय मला बी द्या गड्या ते, मया अंगाचा नुसता मड्यावानी वास आलाय.